हंपीला खऱ्या अर्थाने अनुभवण्यासाठी तुमच्या Hampi ट्रिपमध्ये हे नक्की करा. आपले स्वागत आहे बजेट भटकंती फीचरिंग Hampi या सिरीजमध्ये, जेथे आपण Hampi Budget Trip करणार आहोत. मुंबईवरून रात्री निघणाऱ्या ट्रेनने दुसऱ्या दिवशी हॉस्पेट रेल्वे स्टेशनला उतरून ऑटोने विरूपाक्ष मंदिराजवळील स्टेमध्ये चेक इन केलं. फ्रेश होऊन तयार झाल्यावर जवळील रेस्टॉरंटमध्ये या व्ह्यू सोबत जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण झाल्यावर Hampi एक्सप्लोर करायला पायी निघालो. Hampi फिरण्यासाठी ऑटो, सायकल उपलब्ध आहेत, पण Hampi खऱ्या अर्थाने अनुभवायला या मार्गाने पायी जावे लागते आणि आम्ही आज तेच करणार होतो. विरूपाक्ष मंदिरासमोरील रस्त्यावरून पायी चालत आपण एकशिला नंदीजवळ येऊन पोहोचतो. मंदिराशेजारील पायऱ्या चढून आपण काही मंदिरं व अवशेष पाहत Achutyaraya मंदिराला भेट देतो. हे माझे हम्पीतील सर्वात आवडते ठिकाण. पर्यटकांच्या गर्दीपासून दूर असलेले हे मंदिर नितांत सुंदर आहे. मंदिरासमोरील बाजारपेठेचे अवशेष मागे सोडत आपण वराहस्वामी मंदिर, नरसिंह मंदिर, राजदुला, सुग्रीव गुफा यासारख्या वास्तू पाहत विजय विठ्ठल मंदिराजवळ येऊन पोहोचतो. विजय विठ्ठल मंदिरातील प्रसिद्ध म्युझिकल पिलर्स आणि पन्नास रुपयाच्या नोटेवरील दगडी रथ आपल्याला येथे पाहता येतो. बहुतांश पर्यटक वाहनाने रस्तेमार्गे डायरेक्ट विजय विठ्ठल मंदिर पाहून परततात. यातून त्यांना Hampi फिरण्याचा आनंद मिळतो, पण Hampi अनुभवण्याच्या सुखापासून ते वंचित राहतात. मला विचाराल तर ते सुख मिळतं विरूपाक्ष मंदिर ते विजय विठ्ठल मंदिर या पायवाटेवर.